सध्या परिस्थितीमध्ये हळदीवर फवारणी घेत आहोत. आतापर्यंत फक्त दोन फवारण्या झाल्या होत्या हळदीच्या. पाच महिने पूर्ण झाले हळदीला. तर आता एक फवारणी घेत आहोत, तिसरी आणि शेवटची. याच्यापुढे फवारणी घेण्याचं काहीच गरज पडत नाही आहे, कारण आता शेंग वाढीला सुरुवात झाली आहे. आता जे काही करायचं हळदीसाठी ते कंद पोसण्यासाठी, शेंगाची लांबी वाढण्यासाठी, वजन वाढण्यासाठीच प्रक्रिया करायच्या. हे एक सध्या धुवई जास्त पडत असल्यामुळे काळजी म्हणून एक फवारणी घेत आहोत. फक्त दोन फवारण्या झाल्या होत्या. या फवारणीमध्ये कीटकनाशक साधे वापरत आहोत, कारण हळदीची वाढ खूप वाढल्यामुळे फवारताना अंगावर उडू नये किंवा त्रास होऊ नये यासाठी मेमॅक्टिन बेन्झोएट हे घटक असलेले कीटकनाशक आणि बूस्टर कंपनीचे ॲझेक्स्ट्रोबिन आणि डायफुनेकोनेझॉल हे घटक असलेले बुरशीनाशक, त्याचं नाव आहे नॅझो सुपर. हेच घटक असलेले आपल्याला एफ एम सी कंपनीचे बुरशीनाशक मिळते, ॲमिस्टोटॉप मिळते, धानुका कंपनीचे गोडिवा सुपर किंवा टाटा कंपनीचे, वेगवेगळ्या कंपनीचे आपल्याला किमतीनुसार आपल्याला जे परवडते ते आपण घेऊ शकतो. ॲमिस्टोटॉप थोडं महाग पडते. धानुका कंपनीचं गोडिवा सुपर पंधराशे ते सोळाशे रुपयाला अर्धा लिटर आपल्याला मिळते. प्रति पंपाला पंधरा लिटरचा पंप असेल तर पंधरा मिली, वीस लिटरचा पंप असेल तर वीस मिली याप्रमाणे याचा वापर करायचा. हे बूस्टरचे नाझो सुपर अकराशे रुपयाला अर्धा लिटर पडले आहे, आम्ही त्याचा वापर करतो. आणि सोबत झिंकाबोर नावाने एक टॉनिक मिळते, त्यामध्ये झिंक आणि बोरॉन हे दोन घटक असतील. बोरॉन सध्या या अवस्थेमध्ये आपण हळदीला देऊ शकतो ड्रीपच्या साहाय्याने किंवा फवारणीतून. शेंगाची साईज वाढवण्यासाठी, लांबी रुंदी वाढवण्यासाठी बोरॉनचे खूप महत्त्वाचे काम हळदीला पडते. तर या सर्वांचा इथे वापर करतो आहोत. आणि सर्वात शेवटी प्रतिपंपाला पाच ते सात मिली स्टिकर, स्टिकरचा वापर आवश्यक करावा. स्टिकर फक्त चिपकून ठेवण्याचं नाही तर ते पसरवण्याचं सुद्धा काम करते. या सर्वांचा एकत्रित वापर करून इथे फवारणी घेतो आहोत. सत्तर बेड आहेत हळदीचे. औषध पण सर्व रानाला सारखं मिळेल, म्हणजे कुठे कमी किंवा जास्त पडत नाही. लांबी रुंदी सारखीच असल्यामुळे आपण एका पंपामध्ये साडेचार तास याप्रमाणे केलं, दोन तासात नऊ तास, दोन पंपामध्ये नऊ तास घेतले तर बरोबर चौदा ते पंधरा पंपामध्ये औषध पूर्ण होऊन जाते. आपण पाहू शकतो याप्रमाणे फवारणी होत आहे. हवेच्या विरुद्ध दिशेला फवारणी करायची, म्हणजे आपल्या अंगावर उडणार नाही याची आपण काळजी घ्यावी.
पूर्णपणे भिजले जाते. आता जर करपा जरी आला तरी त्याचा काहीच हळदीवर परिणाम होत नाही. या प्रकारे पूर्ण पान भिजले जाते. असं दोन याचं नोझल वापरायचं आपण आणि असं या प्रकारे फवारा घ्यायचा. प्रत्येक पानावर औषध पडते. आपण पाहू शकतो हळदीचा कलर अजून पण हिरवाच आहे. कंडिशन सध्या हळदीची खूप चांगली आहे. एक दोन जागेवर झाड उपटून पाहिलं, तिचा लाग पण भरपूर आहे, ते पण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाच महिने म्हणजे दीडशे दिवसाचा कालावधी पूर्ण झाला आहे हळदीला. आता आता आपण विद्राव्य खतामध्ये झिरो पॉईंट चौतीस आणलेला आहे महाधन कंपनीचं, चौवेचाळीसशे रुपयाला पंचवीस किलोची बॅग पडली आहे. एकरी चार किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये व त्याचा दोनशे लिटर पाण्यामध्ये चार किलो झिरो पॉईंट चौतीस टाकून प्रति एकर ड्रिंचिंग करून घ्यायची. औषध सोडताना आधी दहा पंधरा मिनटं मोटर चालू करून ठेवायची. त्यानंतर जेवढा वेळ लागेल तेवढं एका एकरला दोनशे लिटर पाण्यामध्ये चार किलो टाकून सोडून घ्यायचं. आणि त्यानंतर पंधरा ते वीस मिनटं जास्त वेळ नाही द्यायचं पाणी, ड्रिपच्या साहाय्याने सोडून द्यायचं आणि बंद करून ठेवायची मोटर. त्यानंतर दोन ते तीन दिवसांनी मग पाच सहा घंटे आपल्या आवश्यकतेनुसार जमिनीच्या क्वालिटीनुसार पाणी देऊ शकतो आपण. या प्रकारे विद्राव्य खताचं जर आपण नियोजन केलं तर त्याचा रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे मिळतो. आपण आता सध्या पाहू शकतो. काही माहिती कोणाला आवश्यक असल्यास आपण विचारू शकता. धन्यवाद.